पहिला लाईक म्हणजे स्वप्नील दादा, welcome. Sorry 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 sorry. थांबा, भरून या, भरून या, भरून या. चिकू बंटी चालेल ना? चालेल चिकू बंटी. बघ, यातला लावायले बघ, तूच बघ. या या. बस. हो हो, नाही गं, नाही नाही. बस बस. पेंड्या दादा नमस्कार, स्वागत आहे खडूसताईच्या लाईव्हवरती, म्हणजे आपल्या लाईव्हवरती. भरलं बोला आता. भरलं का? जेवण झालं का? बोला, जेवण झालं का? काय करताय? 0321 दादा हाय. 0321. एका पेंड्या दादाचं एका नाव. अख्ख्या युट्यूबवरती मला पेंट्या दादाच खडूस ते बोलतात हा. अलीबाई मी ये ये, welcome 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 Radha. Hi Juhi, good afternoon, good afternoon दादा, नमस्कार.
मम्मी दमतो बघा दमतो.
स्वप्नील तू आहेस ना? राधाकृष्ण कथा कशाला आलात? <laughs> मी बोलवलं ना म्हणून आले. आणि हॅलो पिंट्या दादा, कोण स्वप्नील? राजेश दादा नमस्कार. नमस्कार. मग तू कोण? ते राधाकृष्ण, राधाकृष्ण आहेत. जयश्री ताई कोण स्वप्नील हो? आहेत ते आमचे स्वप्नील दादा, जे बिझनेसमॅन आहेत. मी राधाकृष्ण, राधाकृष्ण आहे ते राधाकृष्ण. राधाताई कोण आहेत? राधाताई का? तो स्वप्नील दादा आहे, खूप खडूस आहे. <laughs> मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे. राधाच राधाच आहे, राधा राधाच आहे. दोन दोन आयडिया आलेत एकाच नावाने. हा सृष्टी ताई नमस्कार. राधाकृष्ण आला मी ओळखत नाही, राधाकृष्णाला मी ओळखत नाही. कसं नाही ओळखत? नमस्कार ताई, सृष्टी ताई नमस्कार, welcome, स्वागत आहे. अयो स्वप्नील दादा खडूस. नाही, यूट्यूबवरती जे चांगले असतात ना त्यांनाच खडूसचं टायटल भेटतं हो ना पिंट्या दादा. जशी मी खूप चांगली आहे पण मला खडूसचं टायटल भेटलंय का, तर मी चांगलीच आहे. वनात नको रानात जा. राधाकृष्ण तर माझ्या डीपीला आहेत. हो, तुमच्या पण डीपीला राधाकृष्ण आहेत. हो, खूप खडूस आहे. मी मला असं वाटलं की राधाकृष्णाची ID, राधाकृष्णची ID आहे ना, मला वाटलं तुमची चेंज झाली की काय. पिंट्या दादा जाऊ द्या आता, ओळख करून घ्या. स्वप्नील तू आहेस ना? स्वप्नील दादांचे डीपीला होतं ना राधाकृष्णाचं, मला वाटलं त्यांनी डीपी ठेवली आणि नाव चेंज केलंय. मला कोणाशी कोणाशी ओळख नाही करायची. चला चॅनलला सबस्क्राईब करा सीसीवाले, नुसतं बघू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. माझ्या पण डीपीला हो तीन तीन आयडी आहेत ना, तर तिन्ही आयडीला ना राधाकृष्णाची डीपी आहे.
चला चला, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल तर आमच्या पिंट्या दादाशी ओळख करा. राधे राधे मारुती दादा नमस्कार. राधे राधे पिंट्या दादा, तुम्हाला स्वप्नील वाटतो का मी? वाटायला काही वाटू शकतं ना, का तर ID किंवा DPवर तुमचा फोटो नाही आहे ना. हे खोटेवाले राधा कृष्ण आहेत, मी खरा कृष्ण आहे. <laughs> चला मग आता सबस्क्राईब करा मला नवीन असेल तर. आमच्या राधाकृष्ण व्हिडिओ कथाला पण सबस्क्राईब करा, छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. राधे राधे. इथे सबस्क्राईब करा आणि इथनं जाता जाता आमच्या राधाला पण सबस्क्राईब करून जावा. पण सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही. आले मी डोगूला बघून. मला सबस्क्राईब केले तर मी करन, पण आधी मला सबस्क्राईब करा. पण सबस्क्राईब करून घरी गेले की सोन्याचा हंडा सापडेल. हो, असंही होऊ शकतं. खडूस पिंटा दादा जा पण. चला, पेंटा दादाला पण कोणीतरी खडूस म्हणणारा आलेला आहे. जे कोणी नवीन असतील ना चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ पण बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडतील, नाही आवडले तरी बघा, काय नाही. रिचार्ज संपले माझे बाबा, वायफाय द्या कोणीतरी. मी का पळू, तू पळ, पेंट्या दादा म्हणतात असं. कोणीही कुठेही पळू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आरामात घरी जावा. आणि आमच्या अनिल दादाचं ना रिचार्ज संपलेला आहे, कोणीतरी वायफाय द्या. बरं, कोणाकोणाच्या वायफायला पासवर्ड काय सांगा बरं, म्हणजे मजेशीर असेल तर सांगा. म्हणजे असतं ना वायफायला का तर वेगळा वेगळा पासवर्ड असतं ना, एकदम मजेशीर. चला कमेंट करा. कमेंट करत नसेल तर मी लाईव्ह बंद करते. उगाच मी तर बडबड करत नाही. जेवण झालं का सर्वांचं?
हे बघ, काय लागतं का माहिती आहे? खडूस ही कोण मला पळ सांगणारी? लाईव्ह खराब करू काय खडूस ताई? नको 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 नको, ती मस्करी करत असेल. तुमचं हो सॉरी, माझं नाही झालं आज, उपवास आहे, शुक्रवार आहे ना. तुम्हाला माहिती नाही का ते आयडी कोणाची आहे? पिंड दादा ओळखीचीच आहे. बनवायचं आहे अजून. पिंटू सेट एक वर या. पिंटू सेट एक वर या म्हणजे काय? माझ्या वायफायचा पासवर्ड टाकला नाही अजून. गणेश दादा नमस्कार. या जेवण करायला ताईसाहेब, जेव्हा जेव्हा निवांत. माझा उपवास आहे आज. मी उपवासाच्याच दिवशी लाईव्ह घेते का? गेल्या वेळेस पण माझा उपवास होता. ऋतुजा पाटील हाय. गणेश दादा साहेब रामकृष्ण हरी. ताई साहेब. गणेश सेठ नमस्कार. लाईव्ह खराब केल्यावर खूप पब्लिक येतं, मग चल करू खराब लाईव्ह. पिंट दादा नको नको, ते पब्लिक येण्यापेक्षा ना ते वाईटच पब्लिक येतात. भांडणं जिथे असतात ना, जिथे खराब लाईव्ह असते ना, तिथे वाईटच पब्लिक येतात, चांगली कोणी येत नाही. पिंटू सेठ एकवर घ्या. गरमी आहे का ते? हो, गरमी तर आहे, सगळीकडेच आहे. कारण जो पासवर्ड टाकायचा आहे ते नाव आलं नाही अजून. हो का? कोणाच्या नावाने टाकायचं आहे? गणेश दादा म्हणतात आकाश दादा रामकृष्ण हरी, आणि आकाश दादा म्हणतात गणेश दादा साहेब रामकृष्ण हरी. ताई पोहे बनव, आलोच. हो का? या या. पोहे बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, आल्यावर बनवू, थंडी झाल्यावर नाही. हे बघ, मला शिव्या खूप येतात आणि मी शिव्याने सुरुवात करतो. नको नको पिंटर दादा. हे बघा, शिव्याचं नाव घेतलं घेतलं सीसी वाढली. वाईफ हो वाटलंच मला. या आमच्याकडे गावाला ताईसाहेब. हो येऊ नक्की. गणेश दादा बाय करतात का? गणेश दादा लगेच चाललात. आमची कमेंट पण बघत जा, बघत नाही तुम्ही. कमेंट करत नाही तर आम्ही बघायची कुठनं? आधी कमेंट करा, नंतर आम्ही बघून वाचू. का तर तुमची एकच कमेंट होती ती कृष्णावरची, एकदा वरती गेली ती कमेंट.
तर मंतर पालकरांच्या डुबू गावछू. मला येत नाही शिव्या, तू कर सुरू मग पिंट्या दादा, मी पण मी गप बसून ऐकते. ऋषी दादा हॅलो. ताई, मी चॅनलला नवीन आहे. तुम्ही पुणेमध्ये असता का? चॅनलला सपोर्ट असेल माझा. नाही दादा, मी नांदेडला असते आणि thank you so much. नाही नाही, आज माझा उपवास आहे. खडूस कोण आहे ही माझ्या स्वप्नाची परी? खडूस कोण आहे ही माझ्या स्वप्नाची परी? कोण? ऋषी पण राधाकृष्ण भक्त आहे. हो का? हो, आता सगळ्यांच्याच डीपीला राधाकृष्णाची मूर्ती, मोरपंख. तुम कहाँ से हो? हम घर से है, हम हमारे घर से हैं. यस के दादा. हे पिंट्या दादा, थांब, तुझं नाव सांगते वहिनीला. जय हरी वहिनी. वहिनी नका म्हणू, दादा म्हणा. सॉरी, ताई म्हणा. दादा, ताई म्हणा. भक्ती वहिनी, खूप दिवसाच्या नंतर आलात, स्वागत आहे तुमचं. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? नांदेड नाही, हिंगोली ना? हो. गोडबोली ताई वाटते. नाही नाही, गोडबोली नाही आहे. गाव का नाम बताओ ना. नांदेड है, नांदेड. एक से तुम नहीं आप बोलो. यस के तुम नहीं आप बोलो. जेवण केलं का? नाही अजून गणेश दादा. मी पण सुपर आहे. Thank you वेळात वेळ काढून आल्याबद्दल. बरं ताई, नमस्ते. नमस्ते दादा, नमस्ते. नको सांगू कोण आहे ती. हो, बरं, नाही सांगत. हा, ॲक्च्युली डिलिव्हरी झालं माझं, लेकरामध्ये बिझी झाले. हो का? अभिनंदन. मग बेबी बॉय का बेबी गर्ल? अभिनंदन वहिनी. कहाँ से हो आप? हम नांदेड से. जय शिव प्रभू. प्रकाश दादा नमस्कार, राम राम. राधाकृष्ण कथा. बेबी बाय हो, अभिनंदन अभिनंदन. मग आता का बिझीच बिझी लाईफ. बाय, स्वस्त राहा, मस्त राहा. थांबा, मी लगेच बंद करणार आहे पिंट्या दादा, 5 मिनिटांनी बंद करणार आहे. महाराष्ट्रामध्ये दोन टाईपचे लोक आहेत, एक पुणेकर आणि पुणे बाहेरचे. जोक करते. ओके. मंठा तालुका, सुनील राठोड, नमस्कार दादा, thank you so much आल्याबद्दल. बाय पटेला दादा, सा टाटा. पिंट्या दादा म्हणायचं, सॉरी, मला वाचायला झाला. भोजन झाले का? नाही झालं, भोजन नाही झालं आमचं. तुमचं झालं का? लाईक केलं मी तुम्हाला कधी.
कधी जमलं तर आम्हालाही सपोर्ट करा. ओके ओके, करू. जय सेवालाल दादा, सुनील दादा. Okay, bye. Wish you a great YouTube journey. Thank you. काय बेटा, मी बनवून देते थांब. यस के तुला माझ्या जीएफ काय झालं? कोणी वाईट कमेंट केली का? एस के, बस कर बाबा. दादा नाही, आजोबा आहे 65 वर्षाचा. हो का आजोबा? दादाजी काय खिसक गए हो क्या? खिसक गए हो क्या बुढ़ापे में? पिंटे दादा. झालं, 16 मिनिटं झालेली आहेत. मी 4 मिनिटांनी बंद करते. 20 मिनिटाची लाईव्ह घेते. गेला एस के वर गेला का? म्हातारे चाळे लागलेत वाटतं. खिसक गए, खिसक गए. काय बनवायचं? एस केला टाक टाक पोत्यात. बाय बाय प्रकाश दादा, bye bye. Thank you so much. जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. मारुती दादा नमस्कार. पाऊस इथं नुसती गरमी होते ना, कुठे पाऊस पडतोय? नाही पडत. संध्याकाळी घेणार का? नाही नाही, जमलं तर घेईल, नाही तर नाही. असं काही नक्की नाही आहे दादा. कशाला वर पाठवलं होतं? <laughs> बोलायचं होतं. आणि मला पण सपोर्ट करा. करू. राधाकृष्ण व्हिडिओ कथा जी आहे ना, सर्चमध्ये येत असेल तर सपोर्ट करा. सर्चमध्ये येतं का गं? मी करू सपोर्ट परत? नको, परत नका करू, एकदाच करा. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही हो. आणि सर्चमध्ये येण्यासाठी ना हॅशटॅग, आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो ना राधा, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो ना, तर आपल्या चॅनलचं नाव हॅशटॅग देऊन खाली हे करायचं. राधाकृष्ण मोटिवेशनल व्हिडिओ तुमचं चॅनल आहे का? आणि तुम्ही स्वतः मोटिवेशनल व्हिडिओ बनवता का? भेट देतो मी. लोकांचं जीएफ नको बोलू पिंट्या दादा. Thank you विनोद दादा, धन्यवाद. मला वर पाठवायला हातात खुजली होते म्हणून वर पाठवतो. चला, 2 मिनिटं लाईव्ह घेणार आहे आणि पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही घरी जायचं नाही. आणि सबस्क्राईब करून जर घरी गेलात ना, तर एक तुम्हाला छानशी गुड न्यूज भेटेल तुमच्या घरातनं, म्हणजे आनंदाची बातमी भेटेल जर मला सपोर्ट केलात तर. आज शुक्रवार आहे ना. संदेश, हो, मी स्वतः व्हिडिओ बनवतो.
वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बस.
गाड़ी का टेम्पो.
अच्छा.
गाड़ी टेम्पो.
व्यवस्थित पाठवले ना वर, नाहीतर खाली पडली बघ SK, खाली पडेल बघ SK. लोक सबस्क्राईब करून पळाले वाटतं लगेच. जय संतोषी मा. चला, एक मिनिटच लाईव्ह, मग नंतर मी बंद करणार आहे. अरे देवा, फक्त का गुड न्यूज तीच आहे का? कोणती पण आनंदाची बातमी भेटू शकते संदेश दादा, कोणती पण भेटू शकते आनंदाची. राधा कृष्ण कथा मी तुम्हाला तिकडे टीप देतो व्हिडिओ व्हायरलच्या. जय श्री ताई.
तो टेम्पो जा रहे. तो टेम्पो चलने लगे.
ओके दादा, दे नक्कीच.
मम्मी.
ओ.
उसको करने आता. आप जाते हैं.
घर दाखव ना. नाही, घर कशाला दाखवू? संदेश, गुड न्यूज अनेक प्रकारच्या असतात. हो ना, का एकच असते का? जय श्रीराम ताई, जय श्रीराम दादा.
टेम्पो जा रहे मम्मी.
तुम्ही डीमार्टकडे राहता का?
मम्मी बाबा तू.
मी नाही सांगू शकत मी कुठे राहते. XYZ. कसे आहे जयताई? निक्स दादा, अरे बापरे, आमचा निक किती दिवसाच्या नंतर प्रकटला. अयो निक तू, अयो निक, मी तर सब केले. बघू काय गुड न्यूज <laughs> मिळते ती. तुम्ही आधीच केलात. डुग्गू रुद्र रुद्र स्कूलला गेलाय. डुग्गू आहे, खेळतोय माझ्या बाजूला. या निक खूप दिवसांनी आला बाप्पा. काय प्रकटला तुम्ही? नाही, मी आत्ता दर्शन नाही दिले. मी गेल्या शुक्रवारी लाईव्ह घेतली होती, त्याआधी 2-3 दिवस सारखी लाईव्ह घेतली होती, माहिती आहे का? नाही निक, मी आज नाही प्रकटले. मी खूप दिवसापासून प्रकटले. जेवण झालं का? चला, 20 मिनिटं झाले. मला नोटी नाही आली. म्हणजे बरेच दिवस झाले ना लाईव्ह घेत नाही, त्यामुळे नोटी येत नसेल.
मम्मी देखो, पीछे तो गाड़ी जा रही है.
बंद केलं ना. हो का?
मम्मी.
हो.
ये दूध का जाते हैं ये.
अ?
हाँ, ये दम तक है.
हो का?
हाँ, दूध का तो बाजार.
धू निकल के भाग जाते. अरे बापरे. आज आली हो का? नोटी येतच नाही कोणाला.
ये तो देखो, दूध का नहीं करेंगे.
हो, काय माहिती नोटी येते. आ?
देखा दूध का गाय.
डुग्गू, चुप, बडबड नको करू. नमस्ते मॅडमजी, तुम्ही कोणत्या गावच्या? शेतकरी पुत्र. नमस्कार दादा, संध्याकाळी कर सुरू मग लाईव्ह. मी का? मी जमलं तर करेन, नाही तर नाही. मी असंच उगाच सहज घेते. जयेश, ताई बोल, मॅडम नका बोलू, ताई बोला. म्हणजे सर्वजण ताई बोलतात. ताई बोलले की छान वाटतं की बाबा आपल्या एक भावाची फौज जमा होते. नाही, आज माझा उपवास आहे निक. ताई, तुम्ही कशात? मी मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात बोला. संदीप दादा नमस्कार. चला, बंद करू का लाईव्ह? तुमचे कोणते गाव सांगा ना मॅडम. दादा, मी नांदेड जिल्ह्याची आहे आणि मला ताई बोला, मॅडम नका बोलू. मी मस्त. जेवण झालं का? चला, बंद करू का? ताई तुम्ही, मी नांदेड जिल्ह्यात नाही दादा. कधी चालू केली? 20 मिनटं झाले, 20-22 मिनटं. आणि आधी एक लाईव्ह चालू केली होती, ती पण 20 मिनटं झाली वाटतं आणि ही पण 20 मिनटं, म्हणजे 40 मिनटापासून चालू आहे. जयेश, ताई बोल सांगितलं मी. हो.
मम्मी, टेम्पो के अंदर दोन दोन ड्रायव्हर.
हो.
दोन ड्रायव्हर नाही.
किती वाजता रोज खाऊन पिऊन उपवास नाही, गेल्या शुक्रवारी केले, लाईव्ह घेतली होती ना?
ये देखो. मम्मी, मेरे बाजू.
हा.
एक बाजू पप्पा झाले, एक हात एक टेम्पो बनाता है बस.
हा. एक पप्पासाठी, एक ड्रायव्हरसाठी आणि माझ्यासाठी?
तुम तो उसका टेम्पो का टेम्पो क्या दे उसको?
का ते? काय बोलताय?
मम्मी, तुम तो उसको टेम्पो के तो नहीं कहते.
किती किती वाजता रोज खाऊन
मग तुम तो उसको टेम्पो के तो नहीं कहते थे.
हां, ठीक आहे. ताई, तुमचं झालं का जेवण? नाही झालं माझं. ताई बोला ना. बोलते ना. रात्री घेणार का? बघते जरा, जमलं तर घेते हं. 5-10 मिनिटासाठी जमलं तर घेते. 8 वाजता घेतलं तर घेते. जमलं तर, सगळी कामं वगैरे आवरली ना तर घेते. चला, बंद करू का आता मग? गेले का सर्वजण? गेला का? स्वप्नील दादा आहेत.
तो टेम्पो जा रही है.
स्वप्नील दादा बाय. चला बाय, बघ बंद करते. हो, बंद करा ताई. मी आहे, बंद करते. जमलं तर मी संध्याकाळी 8 वाजता घेते, 8, 8:30ला. बाय ताई, बाय दादा. Thank you so much. खूप छान वाटतं, सर्वजण वेळाचा वेळ काढून थोडा वेळ येता, खूप छान वाटतं. Thank you so much.
Mummy, उसको जलेबी मत दिया ना.
अच्छा अच्छा अच्छा.
फिर माती बघे नहीं देखे.
माती तिथे तिकडं नाही जायचं बेटा.
नंतर पड़ी नंतर.
हो, bye, thank you so much.